जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
जिव्हाळा ग्रुप पुणे यांच्यामार्फत महिलांसाठी भव्य दिव्य हळदी कुंकू समारंभ शनिवार दिनांक तीन जानेवारी, रविवार दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी नऊ ते रात्री नऊ या वेळेत माऊली गार्डन मंगल कार्यालय, कात्रज कोंढवा रोड, कात्रज, पुणे येथे सौ सोनाली कोदे यांनी आयोजित केला. सदर कार्यक्रमाचं प्रदर्शनाचं लहान मुलांचे चार्ली हे खास आकर्षण असणार आहे. या कार्यक्रमात महिलांच्या व लहान मुलांच्या स्पर्धा घेतल्या जाणार आहेत. तसेच त्यांना बक्षिसांचं वाटपही केलं जाईल. या स्टॉलमध्ये मराठी उद्योजकांनी केलेली घरगुती उत्पादने स्टॉलवर विक्रीसाठी ठेवली जाणार आहेत. स्टॉल फी प्रत्येकी तीन हजार रुपये असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला दोन टेबल व दोन खुर्च्या मिळणार आहेत. बाहेर गावाहून येणाऱ्या स्टॉलधारकांसाठी राहण्याची व्यवस्था केली जाईल. त्याचे चार्जेस वेगळे असतील. प्रदर्शनामध्ये कोणाला जाहिरात करण्यासाठी बॅनर लावायचे असतील किंवा स्टँडी लावायचे असेल किंवा पॉम्पलेटमध्ये लोगो आणि नंबर टाकायचे असतील, कोणत्याही कामासाठी सौ सोनाली कोदे, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस सत्तावन्न बावन्न अडुसष्ट या नंबरशी संपर्क साधा. स्टॉल बुकिंगसाठी सोनाली कोदे, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस सत्तावन्न बावन्न अडुसष्ट, ये सौ स्वाती रायरीकर अठ्ठ्याहत्तर तेवीस शून्य सात बासष्ट अडुसष्ट, कोमल कदम ऐंशी शून्य सात सत्तावीस चौसष्ट सत्त्याण्णव, रोहिणी भापकर, वैष्णवी शिंगाडे यांच्याशी संपर्क साधावा. जिव्हाळा ग्रुप वाई व जिव्हाळा ग्रुप पुणे यांचे सत्यमुख परिवारातर्फे खूप खूप अभिनंदन. त्यांच्या हातून भविष्यात मराठी उद्योजकांनी केलेली उत्पादने लोकांपर्यंत अशा प्रदर्शनामार्फत पोहोचविण्याचे बळ श्री रामभक्त हनुमानजी त्यांना देवोत, ही श्री हनुमानजी चरणी प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.